ही काळी खेकडी पकडून कशाला आणली नाही माहिती. नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा एकदा भेटत आपण एक नवीन ब्लॉगमध्ये. सो आता परत आपल्याला Muthe पकडायचा योग आलेला आहे. आज आपण चाललेलो आहोत ते म्हणजे माझा दादा विकास दादा, तो बघा हा आहे प्रथमेश माझा मित्र, विष्णू, नितीन आणि काय सार्थक, काय मग जायचं का Muthe पकडायला?
हो, चला भेटूया.
किती पकडणार Muthe आज? तुला येतात का पकडता?
100 मग.
मित्रांनो आपण निघालो आहोत Muthe पकडायला. बघूया आता आपल्याला किती Muthe भेटतायत. Muthe म्हणजे काय तुम्हाला मागच्या ब्लॉग मध्ये समजलं असेल, खेकडे. खेकडे म्हणजे जे शेतामध्ये असतात, मारानावर असतात ते खेकडे, त्यांना इथं स्थानिक भाषेमध्ये Muthe असे म्हणतात. So let's see. So guys, आपण इथे पोहोचलेलो आहोत. आपण आज आहोत ते म्हणजे नागोठण्यातील वरवटणे या गावामध्ये आणि हा जो एरिया दिसत आहे तुम्हाला तो आहे म्हणजे वरवटणा MIDC एरियामध्ये. बघूया, चला बघूया आपल्याला काय Muthe भेटतात, किती भेटतायत.
चावल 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 चावल.
काय
ती बघ, ती बघ.
ही सफेद रंगाची जी दिसत आहे ती आहे खेकडी. हा खेकडा आहे, याला मोठ्या म्हणत नाहीत.
हा खेकडा
मी बघत पण नाही.
यांना वाटत आहे मोठ्या, पण हा जो मोठ्या नाहीये, खेकडा आहे.
हा खेकडा.
खेकडा आहे प्रथमेश, खेकडा आहे हा. चल रे,
हा इथे दूध आहे. Muthe कसं स्टार्टिंगला असतात. पाऊस पडला ना तर मुठ्याची बोनी होते का नाही?
व्हायलाच पाहिजे.
ही पण खेकडीच आहे. मुठ्या काही येणार नाही वाटतं त्याच्यामध्ये. बघा खेकडी.
खेकडी खेकडी
टाइमच्या खाली किती आहेत मोठं
पाऊस पडला ना.
खेकडीच दिसून राहिलेली आहेत.
तुम्ही रोहन गेले ना त्या दिवशी?
गवतातून चालताना सावधानता बाळगली पाहिजे, कारण आता या सीझनमध्ये विविध प्रकारचे साप बसलेले असतात, जनावर.
सावकाश जनावर ये रे.
थोडा थोडा पाऊस पडायला लागला आहे मित्रांनो. आता बघू आपल्याला काही भेटतंय का. अजूनपर्यंत आपल्याला काहीच मिळालेलं नाहीये. अर्धा तास होऊन गेलेला आहे.
प्रकारे पाऊस आहे ना, पाऊस असेल तर मुठ्या बाहेर येईल, पाऊस नसेल तर मुठ्या भेटणार नाहीये. लक्षात आलं का?
बरोबर आहे, बरोबर आहे.
म्हणजे पावसा पाण्याच्या कसा ते चारा पाणी खायला आणि पावसाचा आनंद घ्यायला बाहेर निघतात बिळातून. त्यामुळे पाऊस नसल्यामुळे Muthe भेटणं मुश्किल आहे. तरी पण आम्ही प्रयत्न करीत आहोत. एक मुठ्याची बोनी झाली की आम्हाला Muthe भेटतील. आता बघूया.
भेटला मोठ्या.
नाही, खेकडी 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 खेकडी.
हाय कर, हाय कर. आपण होतो इथे मोठ्या.
मोठी आहे रे राजा, मोठी आहे.
हा
मी नाही मोठं नाही.
चला, दादानी पहिला मुठ्या पकडलेला आहे.
अरे पापीला मोठा मोठे आता इथं.
बादशाह, एक नंबर. अरे उचल
हा बघा,
अरे तो तर
बघा.
आमची अशा प्रकारे आमची बोनी झालेली आहे मुठ्याची.
हा,
हा Muthe आहे, एक नांगा छोटा आणि एक नांगा मोठा, अशी मुठ्याची ख्याती आहे.
<laughs> म्हणून याला म्हणतात मुठ्या.
अरे बापा, ह्यात किती मोठा आता.
आणि हा मुठ्या भेटलेला आहे आम्हाला. हा बघा नितीन, याला मुठ्या एक नांगा छोटा आणि एक नांगा मोठा, हा Muthe आहे.
दाखवा इकडे परत असं बॅक साईड तुम्ही बघू शकतात. नितीन आमच्यासोबत पहिल्यांदा आलेला आहे. सो नितीन
तर बघूया आता, असा पाऊस आला की हे असे बाहेर निघतात Muthe. तर एक Muthe बघ,
हा बाप्पा, इथं किती मोठा आता.
ही कमी घेतात.
एक ही जी आहे ही खेकडी आहे, मोठी साईज असल्यामुळे हिला घेत आहे दादा.
ही खेकडी आहे, म्हणजे आपल्या शेतामध्ये असते. ही आपले शेतातले जे आपला कणस आहे, म्हणजे आपण जो भात लावतो ते खाण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून जास्त लोक म्हणजे आता कसं या आता पाऊस नाही त्याच्यामुळे Muthe भेटणं आपल्याला मुश्किलच आहे, कारण का एक मुठ्याची तर बोनी झालेली आहे. आता आम्ही प्रयत्न आमचे चालू आहेत की आम्हाला जेणेकरून जेवढे शक्य होतील तेवढे Muthe आम्हाला भेटतील असं आम्हाला वाटतं, कारण का पावसाचं रिमझिम चालू आहे. बघूया, प्रयत्न चालू आहे.
झाली झाली, सुरू झाली, सुरू झाली.
हो,
मित्रांनो, फक्त पाऊस पडू दे, फक्त पाऊस पडू दे. जर पाऊस पडला तर तुम्हाला दाखवतो पिशवी भरून. I think भेटलाय परत.
हा दुसरा Muthe आहे,
दुसरा मोठ्या पकडलेला आहे,
आता भेटेल Muthe आपल्याला. बघा,
छोटा आहे पण ठीक आहे.
इथे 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 इथे
हा छोटा आहे पण बघा दुसरा Muthe आम्हाला मिळत भेटलेला आहे.
बर टाक.
पिशवी कुठे टाकले? पिशवी फाटून आहे ना ते. आता
चला, पावसाची हाजेरी लागली, सोने पे सुहागा.
हे थांब, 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 थांब.
सार्थकने पकडलेला मोठ्या. हा सार्थक आहे डेअरिंग बाज, दादाचा पोरगा आहे शेवटी.
थांब,
काय ते आईला.
पकड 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 पकड.
आधी पकड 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 ना बॅटरी पकड. अरे बॅटरी पकड ना मस्त. बघा हा एक
मोठ्या, आता मोठ्यांचा पण पाऊस पडायला लागलेला आहे. बघा भेटला तावडीला मोठ्या भेटला. घे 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 घे, पटा पकडा पकडा पकडा. ए एका छत्री पकडा, छत्री पकडा ना कोणतरी प्लीज. ए छत्री पकड ना, कोण आहे?
इथे काय?
पकड पकड पकड. जसा पाऊस पडला बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता, जसा पाऊस पडला,
इकडे दाखवा, काय दिसत नाही.
अरे उचल डायरेक्ट, जसा पाऊस पडला तसे हे सगळे Muthe बाहेर पडले. हे बघा पकडला विष्णू. पकड पकड पकड, अरे पकड, घाबरू नकोस. अरे चावला तर चावला, घे हे घे घे हे घे, बघ मी पण पकडला इधर.
पाच मित्र,
टाक टाक टाक,
पाच मित्र विष्णू आणि
पकड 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 पकड.
पकड पकड. हा नितीन, हा नितीनने पकडलेले आहे.
अरे पकड.
दाखव तिकडे.
पकडत होते.
पकड चल.
आता
एक मिनिट, एक मिनिट, हा, एक मिनिट. हा बघा, अजून एक पीस भेटलेला आहे. या हे तुझ्या आता, थांब थांब.
मोठ्या
अरे मोठ्या
मेलाय तो मुठ्या, मेला.
डेड बॉडी भेटली मोठ्याची.
ही डेड बॉडी भेटलेली आहे Muthe.
सार्थक बघू किती मिळालेत.
पाय धुवायचा होता मला
एक मिनिट, एक मिनिट.
त्याच्यात.
पिशवीत आहेत अर्ध.
दोन पिशव्या कशा काय? हे काळी सार्थकची झोळी मोठ्याने भरली.
किती आले असेल तरी?
तरी साधारणतः एक 7-8 तरी पीस असतील. भरपूर ऍक्टिव्ह आहेत, फुल साईज मध्ये आहेत.
एक कांजाचे Muthe झालेले आहेत. घे बाबू, Muthe घे,
शकताय बघा मोठे
येणार नाही काय नाही, नाटकी फक्त याची.
हे Muthe दे त्याला.
दिसते ना क्लिअर?
हे खेकडे.
येणार नाही रे हा रायगडला, मी तुला बोलतो नाही. 3 वाजता उठ बोलला ना, येणारच नाही तू बघ.
मित्रांनो, आज काय पाऊस जास्त नसल्यामुळे आपल्याला काय जास्त मोठे भेटू शकले नाही, तरी पण एक 5-6 पीस असतील ना,
पाच नाही, 10-12 असतील भेटेल आहेत.
10-12 आपल्याला मोठे भेटलेले आहेत,
म्हणजे एक आपला एक कांजी बोलतो आपण, म्हणजे एक वाट्याचा आपला कांजी
हे पाऊस आला, हे पाऊस आला,
भेटलेले आहेत.
होण्याची शक्यता आहे.
हे पाऊस आला पप्पा,
पाऊस येण्याची शक्यता वाटत आहे, पण थांबण्यात काय अर्थ नाही. आता वाजलेले आहेत 11, सो आम्हाला जावं लागतं आता घरी. चला तर मग मित्रांनो, जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनल तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करून तुम्ही नोटिफिकेशन ऑन ठेवा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक ब्लॉग तुम्हाला भेटला जाईल आणि मी तुमच्यासाठी यापुढे नवीन नवीन ब्लॉग्स घेऊन येत आहे.
पाऊस आला.
चलो बाय बाय.
Bye bye.